माननीय आयुषी सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांचा पुणे अभ्यास दौरा. मित्रांनो नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदर नगर येथील एका मतिमंद विद्यार्थ्याला येथील एका हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी सांगितले होते की हा विद्यार्थी कधी बोलू शकणार नाही, वाचू शकणार नाही व लिहू शकणार नाही. त्यामुळे त्यांचे जे पालक आहेत ते मोठे चिंतित होते आणि त्यांनी त्या विद्यार्थ्याला जालिंदर नगर येथील शाळेमध्ये दाखल केले आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा निर्माण करणारे श्री वारे गुरुजी यांनी हे मोठे आव्हान स्वीकारून या मतिमंद विद्यार्थ्याला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून त्याला शिक्षण देणे सुरू केले आणि आता हा विद्यार्थी छान बोलू लागतो, वाचू लागतो व छान लिहितो पण. आणि आता तो विद्यार्थी एका वर्गाचा कॅप्टनसुद्धा आहे. मित्रांनो, जे डॉक्टरांनी केले नाही ते आदरणीय वारे गुरुजींनी केले. वारे गुरुजी नेहमी म्हणतात की आपण आई हो आई होऊन आपण शिक्षणाची जबाबदारी जर स्वीकारली तर अशक्य गोष्ट हे शक्य होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे वारे गुरुजींनी एका मतिमंद विद्यार्थ्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्याला वाचायला लावले, लिहायला लावले आणि बोलायला सुद्धा लावले. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.